घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ, गरमागरम जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचं एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छप्पन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री devendrafadnavis यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यामध्ये चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे लक्ष घेता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्यानं अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला, त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झाला आहे आणि या शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळते.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री devendrafadnavis यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.